आज आपण बीड जिल्ह्याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर बीड जिल्हा बघूया. बाकी जिल्हे पण बघितलं टाकलेले आहेत मी, जे तुम्ही प्लेलिस्टला जाऊन बघून घ्या महाराष्ट्रातील जिल्हे म्हणून, त्यात मिळून जाईल तुम्हाला. आणि जे येणार येता येणारी पोलीस भरती, ग्रामसेवक याच्यासाठी आवश्यक असे लेटेस्ट क्वेश्चन आहे त्यात, त्याच्यामुळे नक्की बघा. चला तर मुख्यालय बीड जिल्ह्याचे बीडच आहे. तालुके कोणते? तर बीड तालुका आहे धारूर, अंबाजोगाई, परळी वैद्यनाथ, केज, आष्टी, गेवराई, माजलगाव, पाटोदा, शिरूर, वडवणी हे इथले तालुके आहे. क्षेत्रफळ किती आहे? तर एकूण क्षेत्रफळ आहे दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किलोमीटर. आणि तेच मैलमध्ये किती येणार? चार हजार एकशे एकोणतीस चौरस मैल. आणि चौरस किलोमीटरमध्ये दहा हजार सहाशे त्र्याण्णव. लोकसंख्या बघा, एकूण लोकसंख्या पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार नऊशे बासष्ट दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. लक्षात ठेवा, पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार नऊशे बासष्ट एवढी लोकसंख्या आहे बीड जिल्ह्याची. लोकसंख्येची घनता बघा दोनशे एकेचाळीस चौरस प्रति किलोमीटर. हे झाली घनता, लोकसंख्येची घनता. याच्यावर क्वेश्चन येतातच, हंड्रेड पर्सेंट येतात. आणि मैलमध्ये किती होणार? सहाशे वीस चौरस मैल. शहरी लोकसंख्या बघा चार हजार सॉरी चार लाख अठ्ठावन्न हजार दोनशे वीस एवढी आहे शहरी लोकसंख्या. आणि साक्षरता दर बघा, साक्षरता दर आहे त्र्याहत्तर पॉईंट त्रेपन्न पर्सेंट साक्षरता दर आहे. हे पण लक्षात ठेवा. लिंग गुणोत्तर एक पॉईंट झिरो नऊ. चला तर नेक्स्ट बघूया. प्रशासन बघा, इथलं लोकसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघ आहे. बीडमध्ये लोकसभा मतदारसंघ आहे. विधानसभा मतदारसंघ बीड विधानसभा मतदारसंघ, केज विधानसभा मतदारसंघ, आष्टी विधानसभा मतदारसंघ, गेवराई विधानसभा मतदारसंघ, परळी विधानसभा मतदारसंघ, माजलगाव विधानसभा मतदारसंघ एवढे इथे मतदारसंघ आहे. आणि खासदार कोण आहे इथले? इथले खासदार आहे, लक्षात ठेवा हा क्वेश्चन. खासदार कोण आहे इथले? प्रीतम गोपीनाथ मुंडे आहे. आताचे लेटेस्ट आहे. पर्जन्य काय आहे? तर वार्षिक पर्जन्य आहे इथलं सहाशे सहासष्ट मिलीमीटर म्हणजे सव्वीस पॉईंट दोन इंच एवढे पर्जन्यमान आहे वार्षिक. हे पण लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा पर्जन्यमानाच्या दृष्टीने आणि ग्रामसेवकच्या पेपरच्या एक्झामच्या दृष्टीने.
किंवा कुठल्या पण काही पण विचारतात. चला तर पिनकोड बघा इथला बीड जिल्ह्याचा आहे चारशे एकतीस एकशे बावीस हा पिनकोड आहे. टेलिफोन कोड आहे प्लस एक्क्याण्णव मायनस चोवीस बेचाळीस, लक्षात ठेवा. वाहन नोंदणी क्रमांक आहे एम एच बत्तीस. लिंग गुणोत्तर आहे नऊशे तेहतीस, बाललिंग गुणोत्तर आहे आठशे त्र्याऐंशी, सॉरी आठशे त्रेचाळीस, सॉरी आठशे त्रेचाळीस आहे. बाललिंग गुणोत्तर किती आहे? आठशे त्रेचाळीस. टेलिफोन कोड प्लस एक्क्याण्णव चोवीस बेचाळीस. वाहन नोंदणी एम एच ब एम एच तेवीस. लिंग गुणोत्तर नऊशे तेहतीस, बाललिंग गुणोत्तर आठशे त्रेचाळीस. आणि साक्षरता दर किती आहे? अठ्ठ्याऐंशी पॉईंट छप्पन एवढी इथे साक्षरता आहे. पुरुष साक्षरता बघा, पुरुष साक्षरता आहे चौऱ्याण्णव पॉईंट एक, म्हणजे चौऱ्याण्णव पण म्हटलं तरी चालेल पुरुष साक्षरता. स्त्रियांची साक्षरता बघा, स्त्री साक्षरता बघा ब्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी. तर पुरुष साक्षरतेचे प्रमाण इथे जास्त आहे बीड जिल्ह्यात स्त्रियांपेक्षा. हवामान बघा, बी एच एस कोपेन इथले येथील याच्यानुसार हवामान विभाग घेतला जातो. वर्षाव किती आहे तर सहाशे सहासष्ट मिलीमीटर इथे, म्हणजे सव्वीस पॉईंट दोन इंच एवढा पावसाचं प्रमाण आहे. सरासरी उन्हाळ्यात तापमान किती असते तर चाळीस अंश सेल्सिअस म्हणजेच एकशे चार अंश फॅरल एवढं असते. चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असतेच आता तापमान, कारण सर्वात जास्त म्हणजे उन्हाळा, सर्वात सर्वच जिल्हे हे उन्हाळ्याच्या ठिकाणी उन्हाळ्यात सर्वात जास्त तापतात, त्याच्यामुळे प्रमाण हे पंचेचाळीसच्या वरच राहते. तर इथलं चाळीस अंश सेल्सिअस तापमान दिले आहे उन्हाळ्याचं. सरासरी हिवाळ्यातील तापमान पंधरा अंश सेल्सिअस म्हणजे एकोणसाठ अंश फॅरलपर्यंत खाली जाते तापमान इथे हिवाळ्यात पंधरा अंशपर्यंत. ही जनरल माहिती लक्षात ठेवायची. तालुके बघा, एकूण तालुके अकरा आहे. बीड, गेवराई, आष्टी, पाटोदा, माजलगाव, केज, अंबेजोगाई, वडवणी, शिरूर, कासार, परळी, धारूर हे इथले तालुके आहे. तर तालुके किती आहे? अकरा तालुके आहे. प्रमुख नद्या बघा, गोदावरी, मांजरा, केज, चौसाळा, रेणा, लिंबा, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, सीना हे इथल्या प्रमुख नद्या आहे. धरणे बघा, सिंदफणा नदीवर माजलगाव प्रकल्प आहे. मांजरा नदीवर केज तालुक्यात मांजरा प्रकल्प आहे, लक्षात ठेवा हे. प्रमुख पिके बघा इथले, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तूर, भुईमूग, करडई, मूग, ऊस हे इथले प्रमुख पिके आहे. जिल्ह्यातील महत्त्वाची ठिकाणे आणि माहिती.
बीड शहराचे जुने नाव काय होते? तर चंपावती होते. बीड शहर बिंदुसरा नदीकाठी वसले. तर बिं बीड शहर कोणत्या नदीकाठी वसले असा क्वेश्चन येतो. तर बिंदुसरा नदीकाठी वसले, लक्षात ठेवा पॉईंट. प्रसिद्ध कंकालेश्वर जलमंदिर इथे आहे. खंडेश्वर मंदिर आहे. पीर बालाशाह मंदिर आहे व मनसूर शाह यांचे दर्गे बीड येथे आहे. दर्गे आहेत. पीर बालाशाह व मनसूर शाह यांचे दर्गा आहेत, लक्षात ठेवा. आंबेजोगाई येथे आद्यकवी मुकुंदराज व संत कवी दासोपंत यांच्या समाधी आहेत. तर कोणाच्या समाधी आंबेजोगाई येथे? मुकुंदराज आणि दासोपंत या संत कवींच्या समाधी आहे येथे आंबेजोगाई येथे. हे पण इम्पॉर्टंट असे पॉईंट आहे जे जिल्ह्यावाईज विचारतात. आंबेजोगाई येथे प्रसिद्ध असे जोगाई व खोलेश्वर मंदिर आहे. तर कोणते मंदिर आहे? जोगाई आणि खोलेश्वर मंदिर येथे आहे. आंबेजोगाई येथील देवीचे मंदिर महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. तर साडेतीन शक्तिपीठापैकी एक असणारे मन देवीचे मंदिर हे कोठे आहे? तर बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई येथे आहे. हे पण लक्षात ठेवा. परळी येथे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक वैजनाथ मंदिर आहे. इथे इम्पॉर्टंट आहे. परळी येथे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक वैजनाथ मंदिर येथे प्रसिद्ध आहे. नेक्स्ट बघा, परळी येथे रेल्वे जंक्शन आहे. तर रेल्वे जंक्शन कुठे आहे? तर परळी येथे आहे. परळी येथे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे. मांजरसुबा येथे मन मन्मथ स्वामींचे मंदिर आहे. तर मन्मथ स्वामींचे मंदिर आहे येथे. कपिलधारा धबधबा मांजरसुबा जवळ आहे. कपिलधारा धबधबा पण आहे. राक्षस भुवन हे गेवराई तालुक्यात आहे. तेथे शनी मंदिर आहे. तर राक्षस भवन येथे काय आहे? तर शनी मंदिर आहे. हे पण लक्षात ठेवा. शनी मंदिर आहे. राक्षस भुवन हे गेवराई तालुक्यात आहे. हजरशाह बुखारी यांचा दर्गा आष्टी येथे आहे. तर हजरशाह बुखारी यांचा दर्गा कुठे आहे? तर आष्टी येथे आहे. सौताडा धबधबा पाटोदा तालुक्यात आहे. तर सौताडा धबधबा कुठे आहे? तर पाटोदा तालुक्यात आहे. हे पण लक्षात ठेवा. बीड जिल्ह्यात नायगाव येथे मोरासाठी राखीव अभयारण्य आहे. तर मोरासाठी राखीव असलेलं अभयारण्य बीड जिल्ह्यात कुठे आहे? तर नायगाव येथे. आणि ते कशासाठी राखीव आहे? तर मोरासाठी राखीव आहे. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, व्यवस्थित वाचा. छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आष्टी, जिल्हा बीड येथे आहे.
केशरबाई सोनाजीराव क्षीरसागर उर्फ काकू कृषी अन्न अन्नतंत्रज्ञान महाविद्यालय पण इथे आहे. आदित्य कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय येथे आहे. आदित्य अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय जिल्हा बीड येथे आहे. अध्यापक विद्यालय बघा, औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथे चौदा आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथे चौदा आहे. महाविद्यालय छप्पन आहे, सॉरी पासष्ट आहे. महाविद्यालय किती आहे तर महाविद्यालय पासष्ट आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे चौदा आहे. माध्यमिक शाळा ह्या पाचशे बावन्न आहे. प्राथमिक शाळा ह्या दोन हजार आहे. प्राथमिक शाळा किती आहे तर दोन हजार आहे. माध्यमिक शाळा पाचशे बावन्न आहे. महाविद्यालय पासष्ट आहे आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्या चौदा आहे. आदिवासी आश्रमशाळा किती आहे तर दोन आहे आदिवासी आश्रम शाळा. अभियांत्रिकी महाविद्यालय बघा तीन आहे. अभियांत्रिकी महाविद्यालय सोमनाथ नागनाथप्पा किती आहे तर महाविद्यालय तीन आहे. तर एक नंबर कोणता आहे? सोमनाथ नागनाथ अप्पा हालगे अभियांत्रिकी महाविद्यालय संस्था परळी जिल्हा बीड, हे पण बीड जिल्ह्यात आहे. तर तुम्हाला कोणत्या संस्था पण देऊ शकते, महाविद्यालय देऊ शकते, शाळा देऊ शकते, नावं देऊ शकते आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहे याच्यानुसार नाव ऑप्शनमध्ये देऊ शकतात. असं पण क्वेश्चन विचारू शकतात. त्याच्यामुळे थोडं व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर बघा दुसरं आदित्य महा अभियांत्रिकी महाविद्यालय संस्था बीड येथे आहे. बसवेश्वर अभियांत्रिकी महाविद्यालय संस्था पण आहे अंबेजोगाई येथे. वैद्यकीय महाविद्यालय दोन आहे. तर स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई जिल्हा बीड. तंत्रनिकेतन शासकीय अभियांत्रिकी तंत्रनिकेतन महाविद्यालय बीड, हे असे दोन वैद्यकीय महाविद्यालय आहे. नेक्स्ट आहे कृषी महाविद्यालय बघा, आदित्य कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय बीड येथे कृषी विद्यालय आहे इथे. छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आहे आष्टी जिल्हा बीड येथे. केशरबाई सोनाजीराव क्षीरसागर उर्फ काकू कृषी अन्नतंत्रज्ञान महाविद्यालय बीड येथे आहे. आदित्य कृषी जैविक तंत्रज्ञान महाविद्यालय जिल्हा बीड येथे. आदित्य तंत्रज्ञान अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय जिल्हा बीड येथे. ही कृषी विद्यालय लक्षात ठेवा. दळणवळणाच्या सोयी बघा इथे. बीड जिल्ह्यातील वाहतूक प्रामुख्याने रस्ते मार्गाने चालते. बीड शहर महाराष्ट्राची राजधानी मुंबईपासून साधारणपणे चारशे पन्नास किलोमीटर अंतरावर वसले आहे. तर मुंबई प मुंबई किती आहे किलोमीटर अंतरावर आहे बीड जिल्ह्यापासून? तर चारशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. एकूण लोहमार्गाची लांबी किती आहे? तर एकूण लोहमार्गाची लांबी आहे सत्तेचाळीस पॉईंट शहाऐंशी किलोमीटर. तर किती आहे? सत्तेचाळीस पॉईंट शहाऐंशी एकूण लोहमार्गाची लांबी. एकूण लोहमार्गाची लांबी आहे सत्तेचाळीस पॉईंट शहाऐंशी. एकूण राष्ट्रीय महामार्गाची लांबी आहे दोनशे चोवीस किलोमीटर. एकूण राज्य महामार्गाची लांबी आहे एक हजार तीन. एकूण जिल्हा महामार्गाची लांबी आहे सोळाशे अडतीस. एकूण ग्रामीण मार्गाची लांबी आहे अठ्ठेचाळीसशे चार हजार आठशे बारा एवढी ग्रामीण मार्गाची लांबी आहे. तर ग्रामीण मार्गाची लांबी आहे चार हजार आठशे बारा. जिल्हा मार्गाची लांबी आहे एक हजार सहाशे अडतीस. राज्य मार्गाची महामार्गाची लांबी आहे एक हजार तीन. राष्ट्रीय महामार्गाची लांबी आहे दोनशे चोवीस किलोमीटर. लोहमार्गाची लांबी आहे सत्तेचाळीस पॉईंट शहाऐंशी. लक्षात ठेवा. लोहमार्ग बघा. जिल्ह्यात परळी हे महत्त्वाचे रेल्वे जंक्शन आहे. तर परळी हे महत्त्वाचे रेल्वे जंक्शन आहे परळी. अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाचे दोनशे एकसष्ट किलोमीटर काम आगामी काळात पूर्ण होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात लोहमार्ग आंबेजोगाई व परळी येथे, लोहमार्ग परभणी गंगाखेड तसेच लोहमार्ग लातूर उदगीर येथून येतो. घाटनांदूर हे रेल्वे स्थानक आहे. तर कोणते रेल्वे स्थानक आहे? घाटनांदूर. लक्षात ठेवा, घाटनांदूर असं दिलंय, आणखी एक ऑप्शन दिलं नाही, क्वेश्चन विचारलं की यातलं रेल्वे स्थानक कोणते आहे असं पण क्वेश्चन येतोय. महत्त्वाचे उद्योग बघा. बीड जिल्ह्यात साखर उद्योग असे अनेक छोटे मोठे उद्योग आहेत. साखर उद्योग जास्त आहेत. एकशे सव्वीस कारखाने आहेत. जिल्ह्यात सात साखर कारखाने आहेत. जिल्ह्यात किती साखर कारखाने आहेत? तर सात साखर कारखाने आहेत. एकशे सव्वीस कारखाने आहेत एकूण, म्हणजे सर्व जेवढे काही कारखाने असतील तेवढे. आणि साखरेचे साखर उत्पादनाचे प्रमुख असे सात कारखाने आहेत. जिल्ह्यात सहा सूतगिरण्या आहे. तर सूतगिरण्या किती आहे? सहा आहे. महाराष्ट्र राज्य औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र परळी येथे आहे. तर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र परळी येथे आहे. विद्युत औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र हे परळी येथे आहे. साखर कारखाने बघा. परळी वैजनाथ सहकारी साखर कारखाना परळी, परळी वैजनाथ सहकारी साखर कारखाना परळी, कडा सहकारी साखर कारखाना आष्टी, जय भवानी सहकारी साखर कारखाना गेवराई आणि माजलगाव सहकारी साखर कारखाना माजलगाव असे साखर कारखाने आहेत, लक्षात ठेवा. आणि गजानन सहकारी साखर कारखाना बीड, विखे पाटील सहकारी साखर कारखाना केज, अंबा सहकारी साखर कारखाना अंबेजोगाई. तर गजानन सहकारी साखर कारखाना बीड, विखे पाटील सहकारी साखर कारखाना केज, अंबा सहकारी साखर कारखाना अंबेजोगाई, हे पण लक्षात ठेवा. प्रमुख पिके बघा. एकूण पिकाखालील क्षेत्र किती आहे? तर एकूण पिकाखालील क्षेत्र आहे एकूण पिकाखालील क्षेत्र सहाशे बासष्ट हजार हेक्टर आहे. एकूण ओलीत क्षेत्र बघा दोनशे छत्तीस हजार हेक्टर आहे. एकूण वनक्षेत्र सव्वीस हजार हेक्टर आहे. एकूण पडीत क्षेत्र एकशे तेवीस हजार हेक्टर आहे. एकूण दुसटा क्षेत्र हे हजार हेक्टर आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे कृषीच्या दृष्टीने किंवा इतर पोलीस भरती जिल्ह्यावाईज जेवढे काही तलाठी झाले, policepatil झाले, या सर्व एक्झामसाठी आवश्यक क्वेश्चन आहे. एकूण पिकाखालील क्षेत्र आहे सहाशे बासष्ट हजार हेक्टर. एकूण ओलीत क्षेत्र आहे दोनशे छत्तीस हजार हेक्टर. एकूण वनक्षेत्र आहे सव्वीस हजार हेक्टर. एकूण पडीत क्षेत्र आहे एकशे तेवीस हजार हेक्टर. एकूण दुसटा क्षेत्र आहे हजार हेक्टर. तर हे लक्षात ठेवा. जिल्ह्यात खरीप व रब्बी हंगामात वेगवेगळी पिके घेतात. ज्वारी हे जिल्ह्यातील महत्त्वाचे खूप उत्पन्न असलेले प्रमुख पीक आहे. तर प्रमुख पीक कोणते आहे इथले? रब्बी हंगामात वेगवेगळी पिके घेतात. ज्वारी हे पीक प्रमुख आहे आणि ज्वारी हे पीक दोन्ही हंगामात घेतात, खरीप व रब्बी अशा दोन्ही हंगामात घेतात. शिवाय कापूस हे महत्त्वाचे खरीप व नगदी पीक आहे. तर नगदी पीक कोणते इथले? तर कापूस आहे. बाजरी, गहू, तूर, मूग, उडीद, तीळ, जवस, मसूर, सोयाबीन, मिरची, ऊस, कांदा इत्यादी पिके अन्य घेतली जातात. बीड जिल्हा हा तेलबिया व भाजीपाला उत्पादनात अग्रेसर आहे. तर कोणत्या उत्पादनात अग्रेसर आहे बीड जिल्हा? तेलबिया व भाजीपाला उत्पादनात. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, I am P करा याला. बीड जिल्हा हा तेलबिया व भाजीपाला उत्पादनात अग्रेसर आहे. जिल्ह्यात पाटोदा, बीड, माजलगाव, अंबेजोगाई, केज, शिरूर, आष्टी या तालुक्यात ज्वारीचे उत्पादन होते. बाजरीची शेती प्रामुख्याने पाटोदा, शिरूर, आष्टी, माजलगाव, केज या तालुक्यात केली जाते. भुईमुगाचे उत्पादन प्रामुख्याने, तर भुईमुगाचे उत्पादन बघा कोणत्या तालुक्यात केले जाते? अंबेजोगाई, आष्टी, केज. कापूस उत्पादनासाठी कोणते तालुके अग्रेसर आहे बीड जिल्ह्यातील?
आष्टी, माजलगाव, बीड, गेवराई तालुके अग्रेसर आहे. तर हे आपण क्वेश्चन विचारू शकतो, कापूस उत्पादनात कोणते जिल्हे अग्रेसर आहे किंवा <coughs> सॉरी तालुके अग्रेसर आहे, भुईमुग उत्पादनात कोणते तालुके अग्रेसर आहे, बाजरी उत्पादनात, ज्वारी उत्पादनात, असे क्वेश्चन विचारू शकतात. त्याच्यामुळे हे व्यवस्थित वाचा. रब्बी ज्वारी होते, तर रब्बी ज्वारीसाठी कोणते तालुके आहे? तर आष्टी, केज, माजलगाव, बीड, गेवराई, वडवणी या तालुक्यात रब्बी ज्वारी होते. गहू पण पिकतो, तर गहू गव्हासाठी कोणते तालुके प्रसिद्ध आहे यातले? बीड जिल्ह्यातले आष्टी, केज, माजलगाव, गेवराई या तालुक्यात गहू पिकतो. लक्षात ठेवा. ए टू झेड माहिती टाकलेली आहे, व्यवस्थित वाचा. शिरूर आणि एवढी ए टू झेड माहिती तुम्हाला कोणत्याच लेक्चरमध्ये मिळणार नाही, तर तुम्ही दहा लेक्चर बघा, मिळणार नाही. मिळत असेल तर कमेंटमध्ये टाका, कम तुमच्यापेक्षा जास्त माहिती मला या लेक्चरला मिळाली. बघा नेक्स्ट, शिरूर व वडवणी या तालुक्याची निर्मिती सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णवला करण्यात आली. तर शिरूर व वडवणी या तालुक्याची निर्मिती कधी करण्यात आली हा पण क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णवला करण्यात आली. जिल्ह्यात साठ जिल्हा परिषदा मतदारसंघ आहे. तर जिल्ह्यात किती आहे? साठ जिल्हा परिषदा मतदारसंघ आहे. अकरा ग्रामपंचायत समित्या आहे. तर किती ग्रामपं किती पंचायत समित्या आहे? तर अकरा आहे. एकूण गावे किती आहेत? तेराशे शेहेचाळीस. तर एक हजार एकोणीस ग्रामपंचायती आहे, हे पण लक्षात ठेवा. विद्युतीकरण झालेली ग्रामीण गावे किती आहे? तर एकशे सदोतीस आहे विद्युतीकरण झालेले ग्रामीण गावे. राजकीय संरचना बघा. लोकसभा मतदारसंघ, बीड लोकसभा मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ सहा आहेत. सहा विधानसभा मतदारसंघ लक्षात ठेवा. बीड, केज, आष्टी, गेवराई, परळी हे विधानसभा मतदारसंघाचे नाव आहेत. माजलगाव असे सहा आहेत विधानसभा मतदारसंघ. बीड जिल्ह्याची चतुर्सीमा बघा. पूर्वेला परभणी जिल्हा आहे, तर पूर्वेला कोणता जिल्हा आहे? परभणी. पश्चिमेला अहमदनगर, उत्तरेला जालना आणि छत्रपती संभाजीनगर, दक्षिणेला लातूर आणि धाराशिव. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. कोणत्या जिल्ह्याला म्हणजे जिल्ह्याला कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला सीमा लागलेल्या आहे चतुर्सीमा? तर पूर्वेला परभणी आहे, पश्चिमेला अहमदनगर आहे, उत्तरेला जालना आणि छत्रपती संभाजीनगर आहे, दक्षिणेला लातूर आणि धाराशिव आहे. I am P question आहे.
आणि व्यवस्थित वाचा. प्रशासकीय विभाग बघा. बीड जिल्ह्याचे विभाजन दोन उपविभागामध्ये करण्यात आले आहे. त्याचे विभाग पुढीलप्रमाणे: बीड उपविभाग आणि अंबेजोगाई उपविभाग. बीड उपविभाग आणि अंबेजोगाई उपविभाग असे दोन विभागात बीड जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले आहे. चला तर बीड जिल्ह्याबद्दल माहिती आपली संपलेली आहे. बघा, ए टू झेड माहिती टाकली आहे आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या ज्या काही एक्झाम असतील त्यांच्यासाठी आवश्यक असे इम्पॉर्टंट लेक्चर आहे. त्याच्यामुळे नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन लेक्चर बघायला तुम्हाला सर्व जिल्ह्याची माहिती लेटेस्ट टाकलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सर्व कोणत्याही जिल्ह्यात एक्झाम दिली तर तुम्हाला फायद्याचे ठरतील. चला तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्राला आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.